नमो आदेश मित्रांनो, मी मनोज जाधव आपले सर्वांचे भक्तिमार्ग यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. कधी तुमच्या घरात अचानक एखादा प्राणी किंवा पक्षी आला आहेत का? कधी थेट देवघरापर्यंत येतो, कधी खिडकीत बसतो, तर कधी घराभोवती सतत फिरत असतो. आपल्याला वाटतं अरे हे योगायोग आहे, पण खरंच तेवढं सोपं आहेत का हे? मित्रांनो, काही गोष्टी योगायोग नसतात, त्यामागे काही संकेत असतात. असे संकेत ज्यामागे हजारो वर्ष गूढ ज्ञान लपलेले आहे. शास्त्रांमध्ये, शकुन शास्त्रामध्ये, पुराणामध्ये स्पष्ट सांगितले आहे की आपल्या घरात येणारे प्राणी आणि पक्षी हे फक्त निसर्गाचे काम नाही, तर ते आपल्या आयुष्याशी जोडलेली इशारे असू शकतात. कधी विचार केला आहे का? काही घरात रोज चिमणी येते, काही ठिकाणी कावळा सतत आवाज करतो, कुठे कुत्रा घराभोवती राहतो, तर कुठे अचानक साप किंवा पाल दिसते. यामागचे कारण हलके फुलके नाही. हे संकेत कधी धनाचे असू शकतात, कधी संकटाचे, तर कधी संपूर्ण आयुष्याची दिशा बदलणारे असू शकतात. मुद्दा एकच आहे, आपण हे संकेत ओळखतो का की दुर्लक्ष करून पुढे निघून जातो? म्हणूनच ही माहिती शेवटपर्यंत ऐकणं खूप गरजेचे आहे, कारण मधी स्किप केल्यावर संपूर्ण चित्र समजणार नाही. प्राणी, पक्षी आणि त्यांचे संकेत. कबूतर. घरात कबुतरांनी घरटं केलं असेल तर शांतता वाढते, पण अति प्रमाणात असतील तर आरोग्याकडे लक्ष देणे खूप गरजेचे आहे. कावळा. सकाळी घरासमोर कावळा आवाज करत असेल तर पितृतर्पण किंवा अन्नदान करणे योग्य मानले जाते. कोकिळ, कोयल. घराभोवती कोयल ऐकू आले असेल तर सुख समृद्धीची चाहूल लागलेली असते. चिमणी. खिडकीत किंवा घराभोवती चिमणी फिरत असेल तर नातेसंबंधात गोडवा वाढवण्याचा संकेत मानला जातो. हंस. स्वप्नात दिसणे अभ्यासात यश आणि आत्मप्रगती दर्शवतो. गरुड, ईगल. शत्रूपासून रक्षण आणि दैवी आधार मिळवण्याचे संकेत मिळतात. घुबड, उल्लू. काही वेळा धनलाभाचा संकेत तर काही वेळा नकारात्मक ऊर्जेची सूचना देतो. परिस्थितीनुसार अर्थ बदलतो. मोर. मोर नाचताना दिसल्यास आनंदाची मोठी बातमी मिळण्याची शक्यता असते. बदक. घरात किंवा घराजवळ बदक दिसणे आर्थिक वाढीव चिन्ह मानले जाते. मांजर. काळी मांजर अचानक घरात आलेस तर सावधगिरी, तर पांढरी मांजर आली तर शुभ संकेत मानले जाते. कुत्रा. घरात येऊन भुंकणे अशुभ इशारा. घरासमोर शांत बसलेला कुत्रा संरक्षण चिन्हे. हत्ती, पांढरा घोडा स्वप्नात किंवा प्रत्यक्ष दिसल्यास सुख, शांती, समृद्धीचे संकेत मानले जाते. बकरी व गाय. बकरी धनलाभ, गाय घरासमोर थांबले असेल तर कामात यश मिळेल. माकड. घराभोवती माकड दिसणे बजरंगबलीची कृपा. घरात घुसून गोंधळ केला असेल तर मोठा बदल होण्याचे इशारा. वाघ. स्वप्नात किंवा जंगलात दिसणे राजयोग, शक्ती वाढवण्याचे संकेत. मुंग्या. काळ्या मुंग्या अन्न घेऊन येत असेल तर धनप्राप्ती, लाल मुंग्या वादविवाद वाढवण्याचे संकेत.
घरात मधमाशींनी मोहोळ केले असेल तर आर्थिक संधी वाढतात. फुलपाखरू नवीन सुरुवात, आनंदाची बातमी. डोक्यावर बसले असेल तर संतान सुखाचा संकेत. मच्छर व झुरळे जास्त गळ्यात नकारात्मकता, आरोग्य व मानसिक ताण वाढवतात. साप साधारण साप सावधगिरी. पिवळा किंवा पांढरा साप धनलाभाचा इशारा. पाल बेडूक कधी शुभ कधी अशुभ, परिस्थितीनुसार अवलंबून असतात. बेडूक शेतीतील कामधंदा, प्रगती वाढवण्याचे संकेत. रात्री कुत्रा रडणे शुभ घटना किंवा पाहुण्यांचा संकेत, दुर्लक्ष करू नका. शेवटचा संदेश मित्रांनो, हे सगळे संकेत अंधश्रद्धा नसून प्रत्येक संकेताचा अर्थ काळ, परिस्थिती आणि आपल्या कर्मावर अवलंबून असतो. तुमच्या आयुष्यात असा कोणता अनुभव आला आहे का? कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला इथंच थांबूया. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. माझ्या चॅनेलला कोणी नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, ऑल घंटी प्रेस करा, जेणेकरून समोरचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमो आदेश.